नमस्कार, मितेश बाळकृष्णजी कराय, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. भारतामध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना झाली. अहमदाबादहून उडालेल्या एअर इंडियाचं विमान इंग्लंडले जात असताना उडाल्याबरोबर क्रॅश झालं आणि एकशे एक्केचाळीस विमानात बसलेल्या प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना विमान अपघाताच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, कारण या घटनेमुळे जे विमान आजपर्यंत बोईंगचं ड्रीमलायनर विमान, जे seven eight seven Boeing Dreamliner, ठीक आहे, हे विमान आजपर्यंत याचा ट्रॅक रेकॉर्ड नाही का या विमानाचा जेव्हापासून याची निर्मिती झाली तेव्हापासून याचा अपघात झाला. एकही विमान अपघात न झालेल्या विमानाचा अचानक अपघात कसा होतो हे प्रश्नचिन्ह आहे. ठीक आहे, विमान उडाल्याबरोबर एक वाजून अडतीस मिनिटाहून टेक ऑफ करते. एक वाजून अडतीस मिनिटावर अडतीस मिनिटाले म्हणजे बारा जून दोन हजार पंचवीस, ठीक आहे, या तारखेले एक वाजून अडतीस मिनिटानं अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई आंतरराष्ट्रीय सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून विमान टेक ऑफ करते आणि लगेच एक वाजून चाळीस मिनिटानं, ठीक आहे, तिथंच समोर असलेल्या एम बी बी एस कॉलेजच्या हॉस्टेलवर जाऊन आदळते आणि या विमानात सव्वा लाख लिटर जवळपास पेट्रोल होतो आणि एवढ्या मोठ्या पेट्रोलचा ब्लास्ट किती मोठा होईल का, त्याच्यातून कोणी वाचन, असा इतका भयंकर, ठीक आहे, आणि खूप मोठा विमान अपघात आमच्या देशात झाला. पण त्याचे कारण काय, कशामुळे दोन दोन इंजन असलेलं ड्रीमलायनर विमान कसं क्रॅश झालं, ठीक आहे, दोन्ही इंजन एका दमानं, ठीक आहे, फेल पडले होते का, असे अनेक प्रश्न अनेक लोकांच्या मनात येऊ शकते. त्याच्यानंतर विमा ठीक आहे, जे विमान जिथं क्रॅश झालं त्या हॉस्टेलमध्ये काही पोरं जेवण करत होते, काही पोरं आपापल्या रूमात बसले होते. तिथले किती विद्यार्थी मरण पावले याचा आकडा अद्याप तरी आलेला नाही. पन्नास तर विद्यार्थी जखमी अवस्थेत होते. एव धुवाच एवढा मोठा झाला का त्या धुव्यानं गुदमरून काही विद्यार्थी मरण पावले असू शकते. अनेकांच्या आयुष्याचे स्वप्न उद्ध्वस्त झाले, काहींचे स्वप्न विमानातच उद्ध्वस्त झाले, काहीचे स्वप्न जे जमिनीवर राहून, ठीक आहे, डॉक्टर होईन असं भविष्य पाहत होते, त्याचे जमिनीवर त्याचे स्वप्न मातीत मिळाले. म्हणून ज्या ज्या लोकांवर या घटनेमुळे दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यांच्या दुःखात मी, माझं कुटुंब आणि माझा फिनिक्स परिवार सहभागी आहे. सर्व मृत्युमुखी पडलेल्या या विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि ज्या ज्या कुटुंबावर, ठीक आहे, या अपघातामुळे, ठीक आहे, या अपघातात मृत्युमुखी पावल्यामुळे त्याचं अख्खी फॅमिलीच्या फॅमिली उद्ध्वस्त झाली. ते ठीक आहे दुःखातून सावरू शकत नाही, एवढी ताकद त्याच्यात नाही आहे. आणि जे लोक मृत्युमुखी पडले ते ओळखाले नाही येऊन राहिले, त्याचे डी एन ए टेस्ट करून ओळखावं लागेल. इतकी विदारक अवस्था, इतका भीषण अपघात झाला आहे. या अपघाताची सत्यता बाहेर यावी याच्यासाठी ब्लॅक बॉक्स भेटणं गरजेचं आहे. आणि म्हणून ठीक आहे ते सर्व कुटुंब ठीक आहे जे आता दुःखाच्या खाईत ढकलल्या गेले आहे त्यांना या दुःखातून बाहेर काढण्यासाठी ठीक आहे देव त्यांना शक्ती प्रदान करू एवढी प्रार्थना मी देवाला करतो. आणि आजचा हा व्हिडिओ ब्लॅक बॉक्सवर आहे. एक व्हिडिओ कसा अपघात झाला असेल, ठीक आहे, असा एक व्हिडिओ घेतला आहे. तर ब्लॅक बॉक्स काय आहे, ते ब्लॅक बॉक्सचा रंग तर सगळ्यात पहिले ब्लॅक नाही राहत भाऊ, ठीक आहे. ब्लॅक बॉक्स हा एक विमानात एक अत्यंत महत्त्वाचं डिव्हाइस असते जे विमानाच्या शेपटीकडे ठेवलं असते. कारण विमानाची शेपटी ही अपघातापासून, ठीक आहे, म्हणजे अपघात झाल्यावर फार कमी वेळा, ठीक आहे, तिला नुकसान पोहोचते. म्हणून हे ब्लॅक बॉक्स हे विमानाच्या शेपटीकडे ठेवण्यात येते, जिकडं इंधनाची टाकी आहे त्याच्या जवळपास याला ठेवण्यात येत नाही. ब्लॅक बॉक्सचा रंग हा ब्लॅक नसतो, त्याचा रंग ऑरेंज म्हणजे केशरी, ज्याचा भारताच्या तिरंगाचा वरचा जो रंग आहे तसा रंग असतो, चमकीला असतो. कारण चमकीला काऊन असते तर अपघात झाल्यावर एवढा धुवान विस्तू होते, त्याच्यामुळे हा काळा आलाय तरी लवकर नजरेत पडायला पाहिजे विमान दुर्घटना झाल्यावर, म्हणून ब्लॅक बॉक्स शोधल्या जातो विमानाचा. आणि म्हणून ब्लॅक बॉक्समध्ये काय असते तर ब्लॅक बॉक्समध्ये दोन टेक्निकल डाटा हा रेकॉर्ड केला जातो. मागच्या विमानाच्या प्रवासातला दोन ते तीन तासाचा डाटा हा कंटिन्युअस रेकॉर्ड होत असतो आणि मागचा जुना डाटा डिलीट होत असतो. शेवटच्या क्षणात विमानात काय कंडिशन झाली असेल, कशामुळे अपघात झाली असेल, पायलट आणि को पायलटमध्ये काय चर्चा झाली, हा सगळ्या विमान किती उंचीवर आहे आणि पायलट आणि को पायलट हे चर्चा करत असतात. विमान किती उंचीवर आहे, विमानात काही प्रॉब्लेम आहे का, हवेचा किती दाब आहे, ठीक आहे, हे सगळे ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे, हे सगळे रेकॉर्ड करायचं काम. आणि विमान, ठीक आहे, विमानातील पायलट आणि को पायलट याच्यामधील चर्चा, कॉकपिटमधील चर्चा, हे सगळं ते रेकॉर्ड करायचं काम करते. ठीक आहे, ब्लॅक बॉक्समध्ये दोन मेन डिव्हाइस असतात, ठीक आहे, एक असते एफ डी आर, ठीक आहे, आणि दुसरा असते, ठीक आहे, सी व्ही आर, याले म्हणते कॉकपिट व्हॉइस, ठीक आहे, कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, कॉकपिट मधला सगळ्या व्हॉइस रेकॉर्ड करायचं काम करते. आणि त्याच्यानंतर आहे एफ डी आर, ठीक आहे, एफ डी आर ले म्हणते flight data recorder. Flight data recorder म्हणजे हे दोन वेगवेगळे डिव्हाइस असते एकाच ब्लॅक बॉक्समध्ये.
फ्लाईट डाटा रेकॉर्ड म्हणजे विमान किती उंचीवर आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर हवेचा दाब किती आहे, विमानामध्ये काही तांत्रिक बिघाड आहे का, वैमानिक का चर्चा करत आहे, हे सीव्हीआर मध्ये रेकॉर्ड होते. याच्या सगळ्या टेक्निकल गोष्टी रेकॉर्ड होते आणि याच्यावरून मग अंदाज काढता येतो का विमानाचा अपघात का बरं झाला असेल, त्याच्या मागचं कारण का असेल. आता हे जे अहमदाबादची विमान ट्रॅजेडी झाली, विमानाचा अपघात झाला, ठीक आहे, हा अपघात, ठीक आहे, कशामुळे झाला? कारण दोन्ही विमानाची इंजिन फेल पडले का, जे जगातलं सेफेस्ट विमान म्हणून ओळखल्या जाते लॉंग पल्ल्यासाठी, ठीक आहे, आणि बोईंग नावाची कंपनी बनवते, ठीक आहे, त्या याच्यात काही प्रॉब्लेम होता का टेक्निकल, हे सगळे टेक्निकल प्रॉब्लेम ब्लॅक बॉक्स भेटल्यावरच माहीत पडू शकते. म्हणून ब्लॅक बॉक्स हे अत्यंत महत्वाचं आहे. हे एवढं कठीण मेटलचं, ठीक आहे, टिटॅनियम नावाच्या एका, ठीक आहे, एकदम कठोर, किती काही उष्णतेचा, ठीक आहे, किती काही टेम्परेचर, किती काही पाण्याचं प्रेशर आणि किती काही जोरानं धडक लागली तर हे सगळं सहन करण्याची ताकद ब्लॅक बॉक्समध्ये असते, वरच्या कव्हरमध्ये असते, जेणेकरून आतमधल्या डाट्याले काही हानी पोहोचू देत नाही असा ह्या कव्हरिंग केलेला पूर्ण बॉक्स असतो. ह्या जो बॉक्स तुम्हाला दिसत आहे, ह्या कव्हरिंग केलेला जो बॉक्स आहे पूर्ण, ह्या एवढा खतरनाक असतो का ह्या, ठीक आहे, हा टिटॅनियम नावाच्या एका, ठीक आहे, एका मेटलनं बनला आहे, ठीक आहे. आता टायटेनियम आणि टायटेनियम हे मेटल जे आहे तर हे मेटल, ठीक आहे, इतकं हार्ड असते का ते हवेचा, ठीक आहे, हवेचा दाब, पाण्याचा किती काही दाब आणि उष्णता, प्रचंड उष्णता सहन करू शकते. आता हा ब्लॅक बॉक्स घेतल्यावर ब्लॅक बॉक्स, ठीक आहे, रीड करायचे दोनच ऑथॉरिटीले पॉवर आहे. एक आहे भारतीय नागरी विमान उड्डाण मंत्रालय, ठीक आहे, त्याले आपण म्हणतो नागरी विमान वाहतूक महासंचालनालय, ठीक आहे, त्याचा लॉंग फॉर्म आहे, ठीक आहे, ए त्याचा लॉंग फॉर्म आहे, लक्ष द्या, डी, ठीक आहे, जी सी ए, ठीक आहे, D G C L S नागरी विमान वाहतूक महासंचालनालय यालेच पॉवर आहे. आणि एक, ठीक आहे, एक आहे, ठीक आहे, एरोप्लेन, ठीक आहे, ऍक्सिडंट, ठीक आहे, ऍक्सिडंट, त्याच्यानंतर ए लक्ष द्या, विमान अपघात तपास ब्युरो, ठीक आहे, एरोप्लेन ऍक्सिडंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो, ठीक आहे, या एक ऑथॉरिटीले आणि एक D G C L A, ठीक आहे, जे ड्रोन गिनची परवानगी देते, या दोन संस्थेलेच ब्लॅक बॉक्स रीड करायचे पॉवर आहे. म्हणून ब्लॅक बॉक्स आला का या दोन संस्थेकडे तो पाहिन आणि त्याच्या तांत्रिक बाबीचा पूर्ण अभ्यास करून विमानाचा अपघात कशामुळे झाला. म्हणून आता ब्लॅक बॉक्स शोधाच्या मागे लागले आहे का आता ब्लॅक बॉक्स कुठं आहे, आणि तो ब्लॅक बॉक्स भेटला का तो पहिले याच्याकडे जाईन, या संस्थेकडं, आणि त्या ब्लॅक बॉक्समधला, ठीक आहे, शेवटल्या एक दीड मिनिटात काय चर्चा झाली ठीक आहे, कोणाची? पायलट आणि को पायलट या विमानातले. ठीक आहे, एअर इंडियाचं हे विमान होतं आणि नुकतीच एअर इंडिया रतन टाटांनी जी साठ हजार करोडमध्ये घाट्यात गेली होती ते विकत घेतली. त्याच्यामुळे प्रश्नचिन्ह एअर इंडियावर निर्माण होत आहे आणि भारतीय नागरी विमान उड्डाण मंत्रालयावर होत आहे. त्याच्यामुळे प्रचंड भीती भारतीय लोकांच्या मनात आहे का आता विमानानं प्रवास करायचा का नाही करायचा. तर आता ज्याला इमर्जन्सी करायचा आहे त्याला करावंच लागेल, त्याला काही सोल्युशन राहणार नाही आणि मरण कुठंही येऊ शकते असं मला वाटते. त्याच्यामुळे तुम्ही ज्या विमानात बसले त्या विमानात आयुष्यभर दोनशे तीनशे वेळा प्रवास केला तर एकही अपघात होणार नाही आणि चुकून एखाद्या विमानात पहिल्यांदाच काही काही माणसं बसले त्याचाही अपघात होऊ शकते. ठीक आहे, कारण accident can happens any one, अपघात हा कोणासोबत कुठेही होऊ शकतो. म्हणून ठीक आहे, आपल्या हातात नाही आहे अपघात होणं विमानाचा तरी, गाडी गिडीचा होणं नाही होणं हा तुमच्या हातात आहे. दारू पिऊन चालवत आहे, ठीक आहे, प्रचंड वेगाने चालवत आहे तर तू कुत्र्याची मौत मरशील. पण मात्र विमानाचा अपघात होणं न होणं हे सगळे टेक्निकल बाबीवर डिपेंड आहे. ठीक आहे, विमानात काय टेक्निकल प्रॉब्लेम होते हे विमान तपासणाऱ्या ज्या संस्था आहेत ते पाहिन आणि को पायलट पायलटले माहीत राहीन विमानाचा अपघात कशामुळे झाला. प्रवाशाले का माहीत राहणार आहे, प्रवाशाच्या हातात तर विमान चालवणं राहत नाही, त्याच्यामुळे अपघात कशामुळे झाला हे ब्लॅक बॉक्समुळे माहीत पडू शकते. पण ब्लॅक बॉक्स भेटणं महत्त्वाची गोष्ट आहे. तो आता मिळाला का त्याच्यातून सत्यता बाहेर येईल आणि आपल्याला काहीतरी माहीत पडन का या अपघातामागचं कारण काय आहे. आजच्या दिवशी इथंच थांबतो. व्हिडिओ कसा वाटला सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.